जय शिवराय. आज अभिषेक भाऊ सुभाष थिगळे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली. तर अभिषेक दादांचा आज वाढदिवस, तर त्या निमित्ताने मी अभिषेक दादा यांना आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने योगेश दादा माकम मित्र परिवार व शिवऋण युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तर ते आज खास वाढदिवस साजरा करण्यासाठी खेड राजगुरुनगर या ठिकाणावरून ते आज आपल्या या शिवजन्मभूमीत आले आणि भाऊही त्यांचा वाढदिवस आपल्या या बेघर बांधवांसोबतच साजरा करत असतात. तर एक मैत्री आज जोडत जाते आणि एक चांगलं जे शिवकार्य चाललंय त्याला लोक भेटत जातात. तर आता तुम्ही पाहता इथं सगळेजण लोक आता जे बेघर लोक आपल्या आयुष्य रोडवर कचऱ्यात जगत असतात ते लोक दोन घास आता आज भाऊंच्या वाढदिवसानिमित्त खाते. तर आपणही व्हिडिओ पाहिला तर अभिषेक भाऊ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. कधी आले तर शिवजन्मभूमीत आले तर नक्की आपले शिवकार्याला भेट द्या. त्यांना कसं वाटलं मला माहित नाही, पण आपण जेवढं त्यांच्यासाठी चांगलं करता येईल, गटारातलं पाणी पिण्यापेक्षा विहिरीचं पाणी देतोय, कचऱ्यातलं खाण्यापेक्षा चुलीवरचं जेवण देतोय. तर याच्या पलीकडे अजून काय झालं तर ते आपण नक्की करायचा प्रयत्न करू. परत एकदा त्यांच्या मित्रपरिवाराचा मनापासून धन्यवाद आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो हेच आजच्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो. परत एकदा योगेश दादा माकम मित्र परिवार व आपल्या शिवऋण युवा प्रतिष्ठानच्या वतीने भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस. याच्यावर आपण अशा लोकांची माहिती देऊ शकतात. आता ह्या नवीन लेडीज आल्या, काय कळत नाही काय नाही, कसं आयुष्य जगत असतील रोडवर त्यांचं त्यांना माहिती. पण आज प्रत्येकाला आपण एक न्याय द्यायचं काम करतोय आणि त्यांचं दुःखात आपण सहभागी होऊन त्यांना एक आनंद द्यायचा कार्यक्रम करतोय. तर आता दिवाळी येते, त्यासाठी सुद्धा आपलं या लोकांसाठी चांगलं नियोजन कसं यांना दिवाळी साजरा करता येईल यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर कधी आले शिवजन्मभूमीत नक्की आपणही आपल्या वाढदिवसानिमित्ताने एखाद्या गरीबाला मदत करा, एखाद्या खरंच ज्याला अन्नदानाची गरज आहे त्याला अन्नदान करा. जय शिवराय, जय संभाजीराजे.
श्रीमन्नारायण नमो नमः. तिरुमल तिरुपती नमो नमः.